खायला आणलंय बघा एवढं भाऊजीला. भाऊजी
भुका लागली त्या मांदळ्या, बघू काय काय आहे.
खावा खावा. भाकरी कालवण आधी खाताय का? ही खाताय आधी? बरी खावा, वडापाव खावा.
बघू काय
आता वडापाव आहे तर मिरची आहे यात.
वडापाव आणली तर आज.
केळं बी आणली ती पोरांना काय ठेवली, तुम्हाला आणली ती किती काय की हातात येतील ती मरली ती सहा ती खावा. कलिंगड आहे यात, कलिंगड आहे ते की
अगं यात मिरची आणली नाही काय ना कसं काय आज दडवून ठेवली ते का?
धर.
हाय ते हाय ते.
ठीक आहे ते. हे हे कलिंगड आहे.
ए पूजा ये खायला.
गिळा गिळा भाऊजाईनं आणले गिळा.
खावा की स्वतः स्वतः खावा गपचिप.
अगं असू दे खाय.
आय मी नाही खात आहे, तशी बोल नकोच.
हम्म
अगं आमचं म्हणणं कर्तव्य
हा
आम्ही देत बी नाही या.
आहे, आम्ही खातोय. तू अगं तू तोंडाकडे बघत बसण्यापेक्षा म्हटलं तर खाय दे तुम्ही हक्कानं.
आम्ही बोल, अगं तू खातच नाही. ए बघाय मी काय हावरे काय तुमच्या हवा एकटं भाऊजाईनं आणले काय खाऊन
खावा भाऊजी गपचिप. का आपल्याला गरज आहे का उगाच खवळून बसलेल्या गाण्या खवळताव?
तुला गरज कशाची आहे का?
अगं वाटाचा वाटसूर असलं तरी माणूस जेवाय बोलवतो का नाही सांग बरं.
बोलावतो की पण तुमची बायको येळी सारलाव का तुम्ही?
आपलं माझं
येळी सारलाव का तुम्ही? का तुम्हाला देत होती चुरून खायतावा?
कर, अगं आपलं कर्तव्य असते पण खावणे त्याचं बोंबलत जाऊ.
होय खावा गपचिप आपलं पोट भरून. कलिंगड चिरू का? यात फोड हा इट तर खावा वरची काढून.
सकाळ सकाळ खाया.
एवढी एक तर खावा.
हम्म हळू सकाळ खाय.
घरात ठेवते त्या कडी लावून.
कडी लावून ना कुलूप लावून ठेव पण मी मी खात नाही तुझ्यागत हावरे.
काही एक तर खावा, एक तर फोड.
हम्म असं काढल्या बाद होईल सकाळ आताच खायला घालून.
मग नाही आताच खाया घालत, तू खाते की पुन्हा मग.
नाही नाही तुझ्यागत हावरे काय खायला मी. दे चिरून अग, तुला वाटत असेल माझ्या माघारी खाची, दे चिरून दिराला खाऊ दे. पेटीत काय नाही त्याला घेऊन आलं नाही पेटीतलं काय सामान. हा
माझं नडलंय डोंबाला.
डोंबाला नाही मग कशाला तोबड घेऊन बोलतीयच?
ए कार्य करून तुझ्या नादाला कोण लागलंय का?
तुम्हाला या काम नाही या. तिची ती गप होती, आपल्या आपण गप होतो. काय काम होतं का तिला खवळायची?
मला खवळायशिवाय पोटच भरत नाही.
दिलाय मोर खावा गपचिप नाही या. खावा पोट भरून सगळं.
सगळ्या गाल पण मी खायला बघ बघा खोट नाही बघा राय एवढी आणली थोडी मागून अग ही घेतलंय मिरच्या वाळलेल्या अग हीच करते एवढं खाती.
मला का धावतीयस बा, खा ना मग.
तुझ्या का थावरी आहे काय मी?
मला का धावतीयस?
नाही नाही कलिंगड घरी घेऊन जा उद्या सकाळी घेऊन ये अजून तिच्यासाठी.
मी काय बी करील, मला का धावतीयस?
तुझ्या का थावरी आहे मी बी
कर खा.
करील खाईल नाही तर मागून खाईल नाही तर तशी उपाय झोप तुला काय घेऊन दे
आली की एक दिवशी येड उपाशी झोपायची.
येऊ दे की
आम्हाला येळ आणली तवा
नशीब है गांडू तो क्या करेगा पांडू.
मग तशीच म्हणते का, येळ प्रत्येकाची असती या.
तीच म्हणते नशीब है गांडू तो क्या करेगा पांडू. एकटा जीव सदाशिव म्हणायला गपचूप बसायचं. आपल्यासाठी घरातले कोणच नाही ते मेले ती म्हणायचं सगळी गप बसायचं.
अगं मेले तर बोलतीच कशाला मेलेल्या माणसासनी?
हम्म तीच तीच आता तुमच्यासाठी मेले ना
नाही
अगं कलिंगड लय खास
मुलभर
नाही मेलेल्या माणसासनी बोलू नको.
आहे, कलिंगड लय खास खा.
खावा खावा, मला नको
अगं एक नंबर कलिंगड आहे.
खाऊन आले असेल घरी बसा मुलभर.
नको मला.
अगं आता ही ठेवलं उद्याला तर रातच लंपास होईल.
एवढी हावरी नाही. भाऊजाई घरनं खाऊन आले म्हणून खाईना.
खाऊन आली मी घरनं. वय वय तुला म्हणायचं ती म्हण तू.
मग मग खाल्लं जाईन.
तुझ्या का तशी शेलक्या घासावची नाही का मी?
नाही नाही खाऊन बघते काय मग.
शेलक शेलक दुकानातलं जाऊन खायचं.
नाही नाही खाऊन बघते काय मग.
खा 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 खा.
घरी आणलंय कलिंगड पर घरी ठेवलंय उन्हाचं पोरासनी खायला उद्या कापायला शाळेत ना आल्यावर.
ते तीच म्हणलं की होय होय
तुझ्या गत आपसावरात स्वतःचा नाही आम्ही गटम गोळांवर डोळा करत.
होय होय करून बघते काय मला वाटतं मग.
हा स्वतः पुरता आणायचं बारक्या लेकरावानी खायचं.
लय खतरनाक. माझ्या भावानं कलिंगड आणलंय, माझ्या भावानं. अरे जार आणलं.
कापून लाल बडक बघून आणलं या.
आता एवढं खाल्लं की डरकाळ्यात फुटतोय. आता आवाज वाढला का नाही माझा?
होय होय वाढलाय तुमचा आवाज वाढलाय तेवढा. खावा पाठ भरून आपलं, का कुणाकडे लक्ष द्यायचं नाही काय नाही.
असल्या मला कलिंगड मिळत नाही ते.
उन्हाळा लागलाय आता.
हो का?
काय अजून चिरून देऊ का एखादी फोड येतलं?
अगं कलिंगड बघून काय जाणार, तोंडाला पाणी सुटलंय, पण खायचं कसं म्हणून मागायचं कसं म्हणून ग बसली ती. अगं दमान दमान पिशवीला लागल.
हे बघ. या अर्धच करावा हे मधनं असं कसं होतंय? गार पडतंय येळभर उन्हात. हो का? काप आमच्या हाताला चाकू वाढता ना हो.
अगं तुला वाटलं कलिंगड घेते उचलून, कलिंगड धरते एवढी एवढी कडून आहे मी.
तुला काय फेक फेक म्हणली ना नवा पर तुला फेक म्हणली नव्हती मी चाकू इकडं, मी उलटाने घेऊन कापलं असतं.
हा मला चाकू का मी करू का लागू आणि तुझं गिरायची बघत वाट बसू.
हा इथं चाकू फेकायचं आणि चाकूच्या निमित्तानं यायचं.
हावरी नाही मी तुझ्यागत.
हं, तुझ्या गत हावरी नाही या
एकटीच.
माणसाला कशाच तर निमित्त करून यायचं इथं.
अगं पण मी खायचं असलं कवाच खाल्लं असतं मी.
हम्म.
तुझ्यागत एवढी हावरी आहे मी.
तू खाशील कशी? आम्ही देत नाही त्यामुळे तू येतच नाही नाही तर.
मी खाणारच नाही तर का देतीयस?
हा.
अरे नख सुद्धा देऊ नका कुणाला. हाणलं मला काल.
अजून हानी हाय त्या जाग्यावर.
आता ये आता ये हाणात दम आहे तुझ्यात तर.
भाऊजी बघा त्या का बायको बघा,
तिला सांगतोय
अरे
बायको बघा, बघा बायको तुमच्या समोर.
लय बोलायचं नाही मग.
जा बसायचं,
हा गप्प बसायचं काय घालील काटके का नाही अंगावर मग कळाल.
शेंड्यात बोलायचं नाही, शेंड्यात.
म्हणजे नवऱ्याला बी आणशील रे.
हा नवरे ए नवऱ्याला हाणील माझ्या वेळ आल्यावर.
हा
नवऱ्याला मी नाही सोडणार.
अनिल का नाही काटकी म्हणती नवऱ्याला.
नवऱ्याला म्हणलं का?
मग काय ए हाणायचं नाही समोर म्हणलं काय म्हणलीस तू?
नवऱ्याला म्हणलं का? नीट बोल.
ए तू तिला भांडू नको.
काय म्हणलीस तू? अनिल का नाही काटकी म्हणली.
ए तू तिला भांडू नको.
तिला म्हणलं मी
हा
आता मी दोन दिवस थांब,
काय करत
लग्न करायचंय आता मी.
लय नकरा केला तर दुसरी आणतो तर दुसरी. काय भिली आता
हाही ऐकणार तुम्हाला आणि दुसरी आणून बसवायचं माझ्या उराव.
दुसरी आणाय.
म्हणजे दोघींनी मिळून मला चिचू द्यायचं. दुसरी आणताय
नाही नाही आता दुसरीच बायको त्याला करून द्यायची.
हम्म
बाद झाली तिची नाटक.
एकीनं कमी जिरवली का मग दुसरी आणायची जिरवाय आता इथं. आवा ते नाही पालव लागतो शेजाऱ्याचा लगेचच.
नाटक लावली थेटची.
अग
पहिली अशी करते म्हणा लगेच दुसरी मनानं करील तशी.
ए तू खार, तुला मी काय कमी पडू देत नाही.
ज्याच जळत ना त्याला कळत. माझा भावा सोन्यासारखा कमी पडतो का?
सोन्यासारख्या भावाला बडवायला लागली दिवसात बायको.
भीती ना कोणाला मी.
हम्म
अगं त्याचा दिवस जवळ आले ते.
हम्म
हम्म
तिचा दिवस आहे तर मारायचं म्हणून मार खाऊन आपण घेऊया काय. अशाने तिला चांगली फूस बसती.
तू काय की फोड, अगं तू काय की फोड,
मला ना कमी खाल्ली मग अशी भाकरी कालवण दवाखान्यात नाऱ्या
मला एक फळ दी तेवढी बाजार
देऊ का चाकून यायला की भाऊजन तुमच्या.
फळ म्हणताना कशांतर
काय करायचं नाही, नुसती कडाई ठेवली मोकळी चाकू तर ठेवून तिकडे गेली या.
चाकू घेऊ नको माझा. ठेव दे चाकू. कोणी मी चाकू ठेव तिथं. ठेव दे चाकू.
अगं उलतान घे आपलं आपलं.
समध्या कुठल्या बी गोष्टी दादागिरी स्वतःच आहे वाटतंय. हा
माझंच आहे म्हणूनच म्हणलं का.
लय कचरा करीन.
कुठं ना चांगलं हे बाई.
पाट भरून खा बाजार मला तेवढंच बाजार तुकडा खाऊ दे आबाला पाट भरून खार. उद्या अजून तुला वेगळं काहीतरी घेऊन येतो.
म्हशी शान हाय कडला.
नवऱ्याला बोलत नाही दिसले ना.
हम्म?
म्हशीचं शान हाय कडेला द्या भावाला तुमच्या म्हणती.
तोंडात किड आळ पडते त्याच्या.
गोड आहे का?
एक नंबर टेस्टी.
आणि बघ मग कळेल तुला.